खालापूर शिक्षण प्रसारक मंडळ अनेक पिढ्या घडवणारी शिक्षण संस्था, आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडीक यांचे प्रतिपादन. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या शाळांमध्ये तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षण घेत उच्च पदावर पोहोचले. ही शिक्षण संस्था नसती तर विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिले असते. अनेक पिढ्या घडवणारी शिक्षण संस्था 60 वर्षांपासून हिमालयासारखी उभी असल्याचे मत आरपीआयचे युवक जिल्हा अध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी सह्याद्री विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात बोलताना केले आहे. गरीब म्हणून जन्माला आलात हा तुमचा दोष नाही, गरीब म्हणून मेलात तर दोष तुमचा असेल, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले आहेत. तेच डोक्यात ठेवून खूप मेहनत केली, म्हणूनच ज्या शाळेत शिकलो तेथे प्रमुख पाहुणा म्हणून येण्याची संधी मिळाली. भूतकाळावर अवलंबून न राहता वर्तमान काळात मेहनत घ्या, असेही प्रमोद महाडिक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांचे आत्मचरित्र वाचले म्हणून यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास वाढला असल्याचेही प्रमोद महाडिक म्हणाले.
की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात हा तुमचा दोष नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात हा तुमचा दोष नाही, पण तुम्ही गरीब म्हणून जर मेलात तर हा तुमचा स्वतःचा दोष आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आवर्जून सांगतात. त्यामुळे मी माझ्या डोक्यामध्ये एक पक्की गोष्ट करून ठेवलेली आहे. त्यामुळे माझ्या डोक्यामध्ये एक पक्की गोष्ट करून ठेवली, तुमच्या यशाचं भवितव्य हे तुमच्या भूतकाळाच्या अवशेषावर अवलंबून नाही, तर वर्तमान काळात जे तुम्ही मेहनत घ्याल, जे कष्ट कराल त्याच्यावर अवलंबून आहे. भागातून गेलेला विद्यार्थी होतो मी, न्यूनगंड होता, आत्मविश्वासाची कमी होती, परंतु एक पुस्तकं वाचली मी. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील आणि महात्मा फुले असतील, यांना वाचण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचे गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे माझ्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास, एक वेगळ्या प्रकारचा कॉन्फिडन्स निर्माण झाला मित्रांनो.
खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या शाळांमध्ये तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षण घेत उच्च पदावर पोहोचले. ही शिक्षण संस्था नसती तर विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिले असते. अनेक पिढ्या घडवणारी शिक्षण संस्था 60 वर्षापासून हिमालयासारखी उभी असल्याचे मत आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी सह्याद्री विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात बोलताना केले.
आयुष्यामध्ये जर तुम्हाला समृद्ध आणि चांगलं जीवन जगायचं असेल तर तुमच्यासोबत चांगले मित्र असणं गरजेचं आहे. दोन मित्र तुमच्या आयुष्यात असे ठेवा जिथे तुम्हाला चुकीला चूक म्हणतील आणि चांगल्याला चांगले म्हणतील. आणि एखादी गोष्ट तुम्हाला करायची असेल तर ते हिमालयाच्या पर्वतासारखे तुमच्यासोबत सातत्याने उभे राहतील. म्हणजे मित्राची एवढी मोठी ताकद आहे. तुमचे आयुष्यात असे दोन मित्र तयार करा.
सह्याद्री विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन आणि बक्षीस वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या हस्ते तर बक्षीस वितरण सावरोली ग्रामपंचायत सदस्य सागर घोसाळकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम, उपाध्यक्ष अबू जळगावकर, कार्यवाह किशोर पाटील, संचालक चंद्रकांत केदारी, भास्कर लांडगे, संजय पाटील, शाळेचे अध्यक्ष नरेंद्र शहा, जनता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका दिशा राणे, सह्याद्री इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका धनश्री ठकेकर, बाबू पुजारी यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.